पहिली चिंबोरी. तर ही बघा मित्रांनो, एक उकवताना दाखवताना आली पण बघा ती कुर्ला मस्त बघा, मस्त साईज आली एक चिंबोरीची. नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी तुमचा साजन आणि तुमच्यासाठी घेऊन आलो आज नवीन व्हिडिओ, म्हणजे व्हिडिओ आहे चिंबोऱ्यांची. तर पाऊस 2-3 दिवस जबरदस्त चालू होता, त्याच्यानंतर थोडाच थांबला आहे. तर आज आपण आलो आहे चिंबोऱ्यांना. तर बघूया आपल्याला चिंबोऱ्यांना आज काय भेटते. तर चला लवकर व्हिडिओला करूया स्टार्ट आणि पगोल्या टाकायची सुरुवात करूया. तर चला आता पगोल्या टाकून घेऊया. आणि मित्रांनो, एकटा असल्यामुळे आज मॅनेज होईल तसं पगोल्या टाकतो आणि उकवतो. जेवढा होईल तेवढा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो या व्हिडिओतून. तर चला आता पगोल्यांना करूया स्टार्ट टाकायला. तर चला पगोल्या टाकूया. पाणी ऑलरेडी भरला आहे बघा, टाशीत टाकणार आहोत आपण. हे बघा ही टास, या टाशीत टाकणार आहोत. तर चला सुरुवात करूया टाकायची. तर पहिलीच पगोली टाकूया, कारण आज आपण झालोय लेट खूपच, त्याच्यामुळं पटापट पटापट टाकूया. चिखल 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 तुम्ही जायला लागला. आज टाशीत टाकतोय आपण, कारण आपल्याला जागाच नाही आज टाकायला, कारण दोघं तिघंजण आले असल्याने टाईम जागाच नाही. आज एकदम वेगळ्याच जागेला आलो आहे. आपल्या पगोल्या बसून टाकायला लागणार आहे सर्व, म्हणजे अशा बसवायला लागणार आहेत. आतमध्ये येऊन आपण पगोल्या टाकतोय. बघा पाणी मस्त आलं आहे, बघूयात काय आपल्याला भेटतंय. पगोली बसवायला लागेल आपल्याला अशी परफेक्ट अशी ही बसवली. चला तर चला पटापट सर्व आपण टाकून घेऊया, कारण आपले 15-16 पगोले आहेत, त्यामुळे पटापट टाकून घेऊया.
तर आपली लास्ट पगोली, 14 पगोली आणि ही आपली लास्ट 15वी पगोली. तर चला आता पगोल्या झालेल्या आहेत टाकून. तर मित्रांनो, कमीत कमी 20 ते 25 मिनटं मी आता घेतले. आता काय करतो, पहिले परत उकवायला जातो, काय लागते बघूया. आणि एकटा असल्यामुळे खूप प्रॉब्लेम होतोय. तर चला मी तर उकवायला जातो पगोल्या, काय भेटते बघूया. चला, पहिली चिंबोरी, सुरुवात चांगली आहे.
बऱ्यापैकी.
तर ही बघा मित्रांनो, एक उकवताना दाखवताना आली, पण ही बघा असली कुर्ली लागली आपल्याला, मस्त साईजची कुर्ली. ही बघा, ही बघा असली कुर्ली आहे. तर एक नंबर काम झाला. चला आता पुढची पगोली उकूया. हा, पहिली आली ही बघा, मीडियम साईज, मस्त. चला पुढं जाऊया. उकूया, काय लागतंय. हा, एक छोटी, मला वाटतं छोट्या छोट्या लागतील, पण ठीक आहे. बोईटं जाम आहेत ह्या तल्यात, छोटी छोटी मोठी मोठी बोईटं आहेत. हे आपली पगोली ती उकून घेऊया. आणि पाऊस बघा किती भरला आहे, बघा तसा पाऊस जोरदार येतोय. ती पगोली उकून घेऊया, काय लागते बघू हिला. एक छोटी साईज आली बघा, मस्त. ही बघा. तर मित्रांनो, ही बघा, आता आपण पालवणी घेतल्या, आपल्या 15 पगोल्यांना फक्त 3 लागली, पण 3 मस्त लागली. एक मोठी कुर्ली, 2 कुर्ले आहेत, एक ढेंगे आहेत. हा बघा, असं मस्त लागली. चला आता पुढची पालवणी घेऊया. हा हा आला मस्त बघा, मस्त साईज आली एक चिंबोऱ्याची. हे बघा. चला, पहिल्या उकवणीच्या पहिले पगोली, दुसऱ्या उकवणीच्या पहिले पगोलीला आपल्याला एक चिंबोरा लागला. तर चला पुन्हा टाकूया आपण.
तर मित्रांनो, ही बघा आपल्याला एक कुर्ली लागली, पण काय झालं, आपला कॅमेरा चालूच नव्हता, त्यामुळं दाखवता नाही आली. ही बघा एक मस्त साईजची कुर्ली लागली आपल्याला. तर चला पुढची उकूया. ही बघा एक आली मस्त, असे मस्त छोटे छोटे लागले तरी मस्त, म्हणजे ह्या भरलेल्या आहेत, छोटे छोटे आहेत पण भरलेले आहेत. हां, ही एक फापी आले, छोटीशी आले, छोटे छोटे आहेत पण मीडियम साईज मस्त आहेत. एक छोटी आले. काम कारण एकटा असल्यामुळं खूप प्रॉब्लेम होते उकवायला, खेचायला पण आणि व्हिडिओ करायला पण. तर ही बघा मस्त लागली. तर चला त्यांना डब्यात टाकतो. मित्रांनो, ही बघा आपल्याला लागलेली चिंबोरी. ही आपली पूर्ण झाऱ्यांची, दोन झाऱ्यांची आहे, आपण दोनच झारे घेतले आणि आपण निघलोय. तर ही बघा आपली चिंबोरी. तर चला आता आपण निघूया. तर मित्रांनो, आपण आता निघतोय. आपल्याला थोडीफार मस्त चिंबोरी लागली. एक आपण दोन झारे घेतले, दोन वेळ उकवणी केली. पहिले झारेला मस्त लागली, दुसऱ्या झारेला आपल्या दोन तीन अशी चार लागली, दोन छोटी दोन मोठी. तर चला आता आपण निघूया, कारण आता वट पण लागला आहे आणि टाईम पण खूप झाला आहे आपल्याला आलेला. तर चला आता निघूया. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलमध्ये आपले जर नवीन येत असेल व्हिडिओ बघण्यासाठी तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय.